हॅलो गाईज, तुम्ही धनराजचे खूप सारे व्हिडिओज पाहिले असतील इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती. तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की त्याच्या व्हिडिओमध्ये हा जो मागचा क्लटर आहे तो खूप जास्त दिसतो. तो डायरेक्ट इकडून व्हिडिओज नाही घेऊ शकत, कारण त्याचा हा सेटअप आहे तो दिसणार नाही. त्याच्यामुळं त्याला ना चाहते हुए पण त्याला इकडच्या साईडनं व्हिडिओज घ्यावे लागतात, त्याच्यामुळे हे दिसतं. तर आत्ता मी ठरवलंय आज सुट्टी असल्यामुळे आजच्या दिवसात आपण हे करणार आहे, माणसाचा जसा मेकओव्हर करतात तशा हा धनराजच्या सेटअपचा मेकओव्हर. तर चला बघूयात आपण कसे कसे चेंजेस करतोय ते. तर गाईज प्लॅन असा आहे की हा जो टेबल आहे तो आपण इकडं शिफ्ट करणार आहे, जेणेकरून रीलमध्ये जेव्हा धनराज रील बनवेल तेव्हा हा पूर्ण कॉर्नर क्लीन दिसेल.
ओके,
हा इकडचा सगळा जो पसारा आहे तो काय आहे तो मला पण माहित नाही. आम्ही किती दिवस झाला, जसं एका दिवस तू घरात आली ठेवली तिथं, आली ठेवली तिथं, तर त्यामुळे आम्हाला एक्झॅक्टली माहित नाही तिथं काय आहे.
ठेवले.
ते काढून जे फेकायचं ते फेकून देणार, जे ठेवायचं ते व्यवस्थित ठेवणार एका साईडला. आणि हा कॉर्नर थोडासा aesthetic आणि चांगला बनवायचा आमचा प्रयत्न आहे. धनराज काय करूयात, हा टेबल इकडं शिफ्ट करूयात लगेच
करूयात, पण मग हे जे आपलं हातरून पांघरून आहे, मग हे कुठं ठेवायचं?
इकडच्या कोपऱ्यात? नाही, पण ही जागा आपल्याला थोडीशी हवी, इकडेच ठेवू ना ह्या साईडला, पण बाहेर जायला प्रॉब्लेम येईल का?
तर आधी आपण हे इकडे ठेवूयात, बघूयात आधी, म्हणजे नाही का फ्रेममध्ये कसं येतंय सगळं, मग त्यानुसार आपण ह्याला ॲडजस्ट करूयात आणि परत बाहेर जायला जागा पण राहते का ते पण बघूयात नंतर.
तेच महत्वाचं आहे, ते बघितलं पाहिजे. चला मग आता टेबलच्या आधी एक्सचेंज करूयात, मग बघूयात पुढचा कॉर्नरचं कसं करता येईल ते. हे शिफ्टिंग तर आता झाली आहे, पण आता नवीन क्वेश्चन आलाय की सपोज जर तू धनराज शूट इकडच्या साईडनं करशील तर हा येऊ नाही, म्हणजे आपला अंथरून पांघरून येऊ नाही व्हिडिओमध्ये, कारण हे अजून जर पलीकडे आपण सरकवलं तर परत बाहेर जायला जागा नाही.
बरोबर. अशीच जागा आपल्याला आहे भरपूर, हा ना, आपण एवढ्यात जाऊ शकतो.
आत्ता सध्या आहे.
जर वाटलं की हा जो अंथरूण पांघरून आहे ते शूटमध्ये येते, फ्रेममध्ये येते, तर आपण ह्याला थोडंसं इकडे घेऊ शकतो अजून, आणि तेवढा स्कोप आपल्याकडे आहे, आपण इकडे घेऊन पण इझिली आत बाहेर करू शकतोय.
किंवा तू असं पण करू शकतोस, जेव्हा व्हिडिओ घ्यायचा तेव्हा फक्त तात्पुरतं तिकडे सरकवून ठेवलं का, कारण तेव्हा तर तू एकटाच असतोस.
हां एक्झॅक्टली, ते पण आयडिया चांगली आहे, आपण तसं पण करू शकतोय.
आता मेन शिफ्टिंग तर झालंय, पण मेन काम आपलं जे बाकी आहे ते म्हणजे हा सगळा पसारा आवरणं. ह्याच्यामध्ये ह्याच्यात आणि ह्याच्यात माझे बुक्स आहेत ते मला माहिती आहे, पण हे सगळं इतकं कन्फ्युजिंग आहे ना, कधी काय आलंय. हे बघा, हे धनराजनं काहीतरी आणून ठेवलंय, इथंच मांडलंय. हे इयरबड्स इकडं आणून इकडंच मांडलेत, त्या कधीच वापरत नाही तो. हे आहे साऊंड, तो पण त्याला पार जाळ्या लागल्यात, पण तो पण वापरत नाही. मला वाटतं हे सगळं आपल्याला डिस्कार्ड करावं लागेल. त्याच्यानंतर हा बॉक्स, धनराज काय मागवलंय नक्की तू? हा कसला तरी बल्ब मागवलाय, काय आहे हे?
RGB bulb मागवला आहे. तुम्ही वर्षाचे व्हिडिओ पाहिले असतील काही, ज्याच्यामध्ये साईडनं लाल कलरची लाईट येते त्या व्हिडिओमध्ये, त्याच्यासाठी आम्ही हा बल्ब मागवला आहे, ज्याच्यामध्ये आपण नाही का वेगवेगळ्या लाईट सेट करू शकतोय.
बरं, बल्ब मागवला तिथपर्यंत ठीक आहे. बॉक्स काय आपण ठेवायची गरज आहे म्हणजे दर ही कटर, आता या कटरचं मुंबईमध्ये काय काम आहे?
टाकूनच येणार होतो पण राहिला. कधी कधी लागतं घरात काम, इलेक्ट्रिसिटीचं वगैरे करावं लागतं. कितीतरी कामं केलं तुमच्या समोरच ह्यानं, आठवते तुला?
आता हे काय, हे मी पहिल्यांदा माझ्या घरात असून मी पहिल्यांदाच बघते. मला तर हे झुरळ मारायचं असल्यागत वाटते, पण काय अय्या मॉस्किटोज आहे.
नाही, हे रस्ट रिमुव्हिंग नाही का, रस्ट रिमुव्हिंग आहे, मॉइश्चर.
अच्छा सॉरी, मॉइश्चर आहे.
<laughs>
ड्राईव्ह आउट मॉइश्चर.
हा रस्ट रिमूव्हिंग स्प्रे मोस्टली मुलांना किंवा माणसांना माहीत असेल काय आहे, WD-40. मी हे टाकून देतो आता, है ना.
आता हे हा ते टाकून आता हे बघा, हे बघा गाईज, हे माझ्या घराच्या शेजारी एक कुठलं तरी रेस्टॉरंट आहे, तिकडं गेला होता, तिकडून घेऊन आलाय घरीच डिसाईड करायला. पण हे धनराज किती दिवस झाला आणलेलं आहे, महिना, पण अजून एकदा पण हे वाचलं पण नसेल, नुसता घरात राडा ठेवला.
हो,
हे पण टाकून दे,
सारखं काही ना काहीतरी चालू आहे ना तुमचंच, की आला तर गुरुवार, आला मंगळवार, त्याच्यामुळे नाही वापरलं. हे नॉनव्हेज आहे प्युअर. हे मी ठेवणार आहे, टाकून नाही देणार.
टाकून दे आता, नको नाही कुठे ठेवणार मग, इथं नाही.
यार हे ठेवणार आहे, मला लागतं हे,
आमच्याकडे इतक्या वायर, इतके चार्जर, इतक्या सगळ्या. आता धनराज आपण सपोज कॉर्नर खाली केला तर ह्या सगळ्या वस्तू आपण ठेवणार कुठे? हे बघा, हे तरी हे सगळ्या सेटअपच्या गोष्टी वेगळ्या, हे इतके आमच्याकडे वायर, चार्जर्स, सगळ्या इतक्या गोष्टी काय कसं.
लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या वर्षा.
आता ह्या थैल्या काय आहेत माहिती आहे का तुम्हाला? ह्या तुम्ही जर बोटचे कधी हेडफोन मागवले असतील तर तुम्हाला माहित असेल, ह्यांनी आतापर्यंत 7-8 बोटचे मागच्या 1-2 वर्षात मागवले असतील, खराब केले.
हो
काय नक्की हेडफोन खातो का काय काय माहित नक्की. हे काय माहित आहे, हे आम्ही लवकरच एखादा, म्हणजे लवकर नाही, कदाचित खूप दिवसांनी ह्याच्यावरती पण एखादा व्हिडिओ येईल. पण हे खूप छान आमच्या खूप क्लोज टू हार्ट गोष्ट आहे. ही वरती जर ही ठेवली तर चालेल इकडे एका साईडला.
हां, ठेवू ना.
ह्या सगळ्या गोष्टी आमच्या मेडिकलच्या सगळ्या गोष्टी आहेत, ठेवलं पाहिजे.
विक्सची डबी आपल्याकडं, अमृतांजन आहे, हा झेंडू बाम एकदम स्ट्रॉंग वाला आहे, आणि हा नेझल स्प्रे
आता हे सांगा ह्याचा काय उपयोग?
घड्याळाचा बॉक्स आहे माझ्या तो.
हा पण आता लागणार नाही.
हां हां,
ह्याचं काय करू धनराज, हे आतलं सगळं कागद कापूस वगैरे काढून ठेवू आणि मला कानातले ठेवायला हा बॉक्स यूज होईल.
कर ना, चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा है ना, ज्वेलरी ठेवायला हे जरा पुसावं लागेल, धूळ बसली कदाचित.
हां
मला असं वाटतं माझं नाही, हे पण तुझं आहे धनराज.
हो,
धनराज तुझ्याकडे भरपूर घड्याळांचं कलेक्शन आहे रे.
भरपूर कुठलं तवा, चारच आहेत,
चारच आहेत वाटतं का काय? माझ्याकडे एकच घड्याळ आहे गाईस, ह्याच घालते मी.
एकच खराब केलेस, मन पाडले.
मी बंद पडले म्हणजे काय?
मग
हे बघा, हे घड्याळ आहे धनराजचं, हे माझं आहे पण बंद पडकंय, आणि हे माझं खरं आहे. एवढे दोनच घड्याळ आहेत माझ्याकडं. आता हे बघा, ही गोष्ट काय गरज आहे.
हे एक माझ्याकडे, हे एक
हे धनराजनं स्पेशली अमेझॉन वरून माणूस कुठल्या कुठल्या गोष्टी ऑर्डर करतं ज्या गरजेच्या असतात, नेहमी लागतात त्या. आता ह्याच्यासाठी ही गरजेची गोष्ट बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये हे कानातलं मळ काढायचं शस्त्र आहे. ह्याच्यामध्ये <laughs> इतक्या सगळ्या प्रकारचे कानातले मळ काढायच्या स्टिक येतात.
जरा छान वाटलं मला ते, पण 150 रुपयालाच भेटलं होतं, महाग पण नव्हतं जास्त.
मग तुला सगळं छान वाटतं. कानातलं मळ काढायला मी तर बळ 150 रुपये द्यायचे ना. ही आहे आमची अजून एक बॉटल ज्याच्यामध्ये मी सगळे माझे मॅनिफेस्टेशन्स वगैरे लिहिलेत, आणि ह्याच्यामध्ये पण आम्ही चिल्लर साठवायचो, पण आता आम्ही वापरतोय. मला 100% गॅरंटी तू ह्यातली चिल्लर काढून घेत असणार, खरं सांगायचं 100%.
नाही ग, खरंच नाही.
कारण मी जेव्हा ह्यात पैसे टाकले होते तेव्हा सगळे 10-10चे कॉईन होते, त्यात एक पण 10चा आणि 5चा कॉईन दिसणार नाही, सगळे 1 आणि 2 रुपयाचे कॉईन होते.
अगं नाही काढली मी वर्षा,
खोटं बोलायचं नाही, घे शपथ, माणसं साक्षीनं शपथ.
शपथ काय आता 10,000 रुपयासाठी शपथ घ्यायला होतीस काय?
पण तू वापरतोस ना माझे पैसे
कधी इमर्जन्सी लागले तर वापरतो.
इमर्जन्सीला, म्हणजे एक पण 10चा ठोकळा नाही ह्याच्यामध्ये, एक पण.
नाही, खरंच त्यात 10चे ठोकळे होते बरं का, मी वापरले.
भरपूर होते 10चे ठोकळे.
अगं पण कधी कधी काय होतं, 10 रुपयाचं दही आणायचं काय आणायचं, तर मग त्यावेळेस नेतो 10 रुपये.
त्याच्यामुळे हे असले डब्बे बायकांनो, तुम्ही जर पैसे साठवत असाल, नवऱ्याला माहित असेल तुम्ही पैसे साठवताय, तर असले डब्बे आणा, असले पैसे साठवायला, जेणेकरून काढायचा भानगड नाही. हे धनराजचं कार्ड होल्डर, पण ह्यात धनराजचे सगळे कार्ड आहेत. आपण तुला घेऊयात नवीन. मला पण एक खरं घ्यायची गरज आहे धनराज. आता ह्या वायर बियर ठेवायची काहीच गरज नाही सगळं.
आत्ताच यूज झालेला आहे 2-3 दिवसापूर्वी, ज्यावेळेस मी ट्यूब बसवली घरात त्यावेळेस मला वायर कमी पडत होती, त्यावेळेस मी वापरली.
अच्छा, ह्या आत्ता नवरात्र होऊन गेली, त्याच्यासाठी घेतलेल्या दांडिया वापरल्या नाहीत, पण ठीक आहेत, लागतात कधी पण, असलं ठेवूयात है ना.
मला मारायला का मारशील की, ऑडियन्स सगळी माझ्या बाजूने आहे.
खरंच सगळे लोक धनराजला इतके सपोर्ट करतात ना की त्यांना असं वाटतं की मी बडबडी आहे आणि हा शांत आहे, पण तसं रियालिटीमध्ये अजिबात पण नाहीये. हा काय करतोय, प्रत्येक गोष्ट इकडून उचलतोय, तिकडे आमचं कपाट आहे तिथे नेऊन ठेवतोय. आता ते कपाट आवडायच्या राडाचा एक व्हिडिओ बनवावा लागला, आणि जर तो आवरायला बसला ना तर आमच्याकडे जागाच नाही दुसरीकडे कुठे ठेवायला.
करू ना, मी ठेवतो बरोबर, बिहाइंड the सीनमध्ये करतो काम ते.
करशील?
म्हणजे मी काय करू यार, तू पण तू केलं पाहिजेस, ऑडियन्स कोणी केलं पाहिजे सांगा.
चल मीच करणार. हे आम्ही मसुरीला गेलेले तेव्हा आम्ही हे टोपी घेतलेली मसुरीला.
परी हूँ मैं.
बरी हूँ मैं. धनराज ते बॉक्स काढूयात.
बॉक्स काढून घ्यायचे.
हा वरती काहीतरी आहे हा सावकाश.
हो,
दुसरा बॉक्स.
फायनल बॉक्स आता काढून घेऊयात.
यार खूपच मोकळा मोकळा. जेव्हापासून मी ह्या घरात आले तेव्हापासून तिथं मी राडा ठेवलेला आहे, तो तसाच आहे. आता पूर्ण मोकळं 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 वाटत. तर गाईज हा आहे आपला आत्ताचा सेटअप आणि धनराज आजपासून इकडे व्हिडिओ बनवेल. एवढं आम्ही केलंय, तात्पुरता आम्ही सॅटिस्फाईड आहे, पण तरी पण अजून एकदम सॅटिस्फाय नाही झालो. त्यासाठी आम्ही विचार करतोय की आम्ही वॉलपेपर आणून चांगल्या पद्धतीचा लावूयात ह्या एरियामध्ये, जो एरिया कॅमेरामध्ये दिसेल. आणि हे फक्त धनराजसाठीच नाही, नंतर आम्ही विचार केला की हे माझ्यासाठी पण युजफुल आहे, मी पण असे व्हिडिओज बसवून बनवू शकते ज्याच्यामध्ये मी पण छान दिसेल. ह्याच्यासोबत इथं ह्या एरियामध्ये मोकळं मोकळं थोडंसं वाटतंय, तर तिथं आम्ही विचार करतोय की काहीतरी aesthetic एखादी फ्रेम किंवा झाड किंवा असं काहीतरी ठेवूयात.
तर जाऊया आता. तर आता जाऊयात, बघूयात वॉलपेपर कसे भेटतात. डार्क कलरमध्ये आमचा विचार आहे, डार्क कलरमध्ये घ्यायचं. तर let's see. आणि बजेट पण महत्त्वाचं आहे, आमचं जास्त बजेट नाही आहे, 500 ते 1000पर्यंत आम्ही जास्तीत जास्त जाणार आहे, त्याच्यावर नाही.
हो, जास्त महाग असं 500 ते 1000 मध्ये सगळं ओव्हरऑल.
ओव्हरऑल म्हणजे कुठलं वॉलपेपर ना ठरला आहे त्याला पूर्ण वॉलपेपर.
हा म्हणजे तो जेवढा आपला ठरलंय वॉलपेपर तेवढा. आणि चिकटवायला वेगळा काही खर्च असतो का?
नाही नाही, त्यालाच चिकट असतं.
चालेल, 1000च्या वर गेलं, 500 600च्या वर गेलं तर नाही का 1000च्या वर नाही?
चल
चला हॅलो गाईज, तर आम्ही आत्ता चाललो आहे आमच्या वॉलपेपर बघायला आमच्या भिंतीसाठी. तर मी इथं धनराज एक हे बघितलेलं, तुला काय आयडिया आहे कुठे भेटतं?
एक असं हे बघितलं पाहिजे का मग त्याला.
ओके, तो मॅट्रेसवाला, ओके, तर मॅट्रेसवाल्याचं एक हे दुकान.
नाही, गादी आहे ते.
त्या शेजारी मॅट्रेस आणि पडद्यावाल्यांचं आहे.
हो, तेच की पडद्यावाल्या नाही भेटणार ते आपल्याला ना.
नाही का?
नाही, पुढे एक काहीतरी आपण बघितलं होतं ना दुकान एक इंटेरियरचं.
सिरामिक्सचं एक आहे, पण तिकडे टाईल्स वगैरे भेटणार.
फरक
ओके, इथं दिसतंय.
कवर, सुशी कवर, मॅट्स है ना?
हा हा, आहे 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 आहे.
आहे ना? पार्किंग कुठे करायचं आहे का पार्किंग?
ओके, इथं पण वॉलपेपरच आहे.
आहे ना?
लाव इथंच.
अच्छा, 50 स्क्वेअर फूट आपलं किती असेल का?
किती असेल?
हां,
गाईज, धनराजच्या तोंडून आहे का? धनराज सांग.
लईच महाग होते का वॉलपेपरचं.
आम्ही 500 आणि 1000चा बजेट ठेवून आलेलो. इथं आल्यावरती आम्हाला कळलं की आमचे 6,500-7,000 पर्यंत रुपये जाणार आहेत. त्याचे
2000 रुपयात 50 स्क्वेअर फूट परवडतच नाही.
2,500 रुपये 50 स्क्वेअर फूट, आम्हाला कमीत कमी 150 स्क्वेअर फूट हवाय. तर आम्हाला हे परवडत नाहीये. तर आम्ही एकतर कलर किंवा तात्पुरतं बाकीचे aesthetics वाढवू, है ना?
हो,
Oh my God, what you guys are doing? यार किती ऊन लागतंय.
मॅडमला दिसलेला आहे आता ऊसाचा ज्यूस आणि प्यायचा आहे, तर आपण थांबतोय इथं ज्यूस प्यायला. ऊसाचा ज्यूस नाही, ऊसाचा रस.
कितीला एक? 20ला.
200 रुपये.
20 रुपयाला एक ग्लास.
20 रुपये, मला वाटलं 200 रुपये.
20. ऊसाचा 200ला काय सोनं सोनं वितळून देतात काय ऊसाच्या ऐवजी?
जॉब सोडला असता आणि 1 एकर तोडून आणला असता ऊस आणि विकला असता 200 रुपये असता तर.
तर काय, आमच्या पप्पांची
ऊसाची शेती आहे.
ऊसाची शेती आहे तिकडं गावाकडं, एवढा मोठा ऊस, 200 रुपयाला एक ग्लास. ऑस्ट्रेलियावरनं आमचे पप्पा कांगारूची शेती करतात. 500 रुपयाला एक अंड. किती?
500 500.
किती? 500ला एक अंड. धर.
थांबाल.
Cheers.
मस्त आहे, थंडगार.
छान आहे. नावं नसतात ठेवायचे. ओ तो कशाचं ना माहिती आहे की तो कशाच्या ह्यानं म्हणताला मला काय कळत नाही.
आता ते लाल कलरचं नसतं ऊसात बघ,
इतकी वाकिफ झाली आहे ना मी तुझ्या वरनं पण मला कळतं की तुला चांगल्या ह्यानं ऊ म्हणायचं का वाईट ह्यानं ऊ.
पण छान वाटतंय बऱ्याच दिवसांना ऊसाचा रस प्यायला. उन्हाळ्यात ऊसाच्या रसाशिवाय मजा नाही.
आणि जेव्हा एकदम कडक उन्हातून तापून आलेलो असतो तर आपण काय व्हिडिओचं आपलं बॅकग्राऊंड आहे.
लका वॉलपेपरचा प्लॅन फसला बरं का, पण लईच महाग म्हणतात. एवढं कुठं असतं होय? तेवढ्यात कलर होईल.
2,500च्या मानानं कलरांना आपण अर्धीच मिनिटं म्हणतोय, आपण काय बोलत पण नाहीये की पूर्ण करायचं म्हणून.
महागाई लईच वाढली गाईज, गाईज लोक.
मुंबई तर परवडणार नाही राहिली.
तर काय, आणि जर आपलं घर असतं ना स्वतःचं तर केलं पण असतं, कारण परमनंट करायचं. आता हे किती दिवस राहतो आणि किती दिवस नाही. थांब की मी करते.
असं असं पुढच्या वेळेस तू कर. आता जरा कसं लोक बघतायत व्हिडिओमध्ये, त्यामुळे लाज मला करायला लागते, अन्यथा हा तुलाच करायला लावला असता.
<laughs> अन्यथा हा गाईज मीच करते बरं का, बऱ्यापैकी खर्च मीच करते आमच्या घराचा.
मोठी माणूस असतो.
भैया 40 ना?
आता 20 रुपयाला एक दिवस म्हणजे 40 होणार.
विचारून केलेलं बरं असतं.
झाल्या झाले 40 रुपये.
तर गाईज फॉर टाइम बिईंग आपला हाच सेटअप राहणार आहे. थोडंसं चेंजेस तुम्हाला हळूहळू दिसतील. तर हा आहे आता आमचा असंच राहील आणि जर आम्ही काय अपडेट केलं तर धनराजच्या अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आत्तासाठी बाय बाय, परत भेटूयात अशाच इंटरेस्टिंग, म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट वाटला का नाही ते पण सांगा, अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.